नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha mitwa या मालिकेत ईश्वरीची आई रडत असते, तिला काळजी वाटत असते आणि इथे ईश्वरी तिला विचारते का रडत आहेस, तर ती सांगू लागते मी तुला सकाळी फोन केला होता तेव्हा तू म्हणत होती सगळं बिघडलं सगळं बिघडलं, आता काहीच ठीक होणार नाही, हे तुझं बोलणं मी ऐकलं. नंतर तू मला म्हणे की मी नंतर फोन करते, पण तुझा काही फोन आला नाही, पण माझा जीव खूपच कासावीस होऊ लागला आणि मी लगेच निर्णय घेतला आणि तुझ्याकडे यायला निघाले. हे सगळं ऐकल्यानंतर ईश्वरी तर बारा के ढेर म्हणत डोक्यावरती हात मारते आणि म्हणते अगं आई तसं काही नव्हतं, आमचा विषय वेगळा होता, तुला काय वाटलं अर्णव सरांसोबत मी भांडत आहे, अगं चहा बनवत होते मी आणि त्यांना तुझ्या हातचा जसा अद्रकवाला चाय असतो ना तसा हवा होता आणि त्यांनी अगोदर दूध ओतून दिलं, मग मी त्यांच्यावर चिडत होते की सगळं बिघडलं असं. आता हे सगळं ऐकल्यानंतर सगळ्यांच्या जीवात जीव येतो आणि ईश्वरी हसत असते आईकडे पाहून, काहीही टेन्शन घेतेस गं तू, तर ती म्हणते माझं आईचं काळीज आहे, मायेने भरलेलं आहे आणि छोट्या मोठ्या गोष्टींसाठी मला माझ्या लेकींना काय तकलीफ झाली तर मला काळजी तर वाटणारच ना. आणि त्याच वेळेला चहा पित असतानाच अंजलीताई येते आणि म्हणते अरे वा खूप दिवसांनी आलात तुम्ही आणि बरं झालं आलात. तर इथे ईश्वरीची आई सांगते की मला आठवण येत होती म्हणून मी तिला भेटायला आले, तर काय हरकत नाही ना असं म्हणत बरं झाले आलात अंजलीताई असं बोलत असताना तिथे ईश्वरीची आई म्हणते तुम्ही हॉस्पिटलला गेला होतात तर मग ईश्वरीला घेऊन जायचं सोबत, एकट्या का गेलात? तिथे अंजली सांगू लागते नाही हो मी एकटी कुठे गेली होती, माझे मिस्टर राजेश माझ्यासोबत होते ना. अय्या तुमची तर भेटच झालेली नाही तर आज तुमच्या दोघांची भेट घालून देते, ओळख करून देते हां असं म्हणत ती राजेशला हाक मारू लागते. सगळ्यांना खूप आनंद होत असतो की आता पहिल्यांदा राजेश जिजू आपल्याला बघायला भेटणार. हा चॅप्टर त्या फुग्याच्या कानाकोपऱ्यातनं पाहत असतो ईश्वरीच्या आईकडे. आता वेळ आली आहे ती फुगा फोडण्याची. इतक्या दिवस राकेश नावाचा जो फुग्गा त्याने फुगवलेला होता तो फुग्गा फोडण्याची वेळ आली. इथे अंजली म्हणते अहो फुगे तर बाजूला करा. मग तो त्याच्या चेहऱ्यावरचे फुगे बाजूला घेतो. स्माइली फेस घेऊन हा घराळ्या डोळ्याचा विलन तिथे उभा असतो. त्याला पाहता क्षणी इथे सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. अगदी आसमान फाटून डोक्यावर जसं बरसावं तसं झालेलं असतं. आणि त्यांना पाहून इथे ईश्वरीची आई तडक उभी राहते आणि ईश्वरी हे तर असं बोलता क्षणी ईश्वरी तिचा हात दाबते. अंजली म्हणते काय, तर ती सांगू लागते इथे काही नाही काही नाही, विषय वेगळा आहे. ईश्वरीच्या आईला ईश्वरी डोळ्यांनी खुणवते. त्यावेळेला तिच्या चेहऱ्यापासून ते क्षण जात नाही की आम्ही तर ह्या मुलाशी माझ्या मुलीचं लग्न ठरवलं, अगदी जवळचा मुहूर्त असं तसं, आणि हे काय होऊन बसलं, हा तर इथे राजेश भोसले अशी स्वतःची ओळख सांगत आहे.
मग ईश्वरी म्हणते, अगं ते फार स्माइली नेचरचे आहेत, त्यांना हास्य विनोद करायला आवडतात, ते खूप मनमोकळे आहेत आणि खूप छान आहे, अंजलीताईंचा खूप जीव आहे हा त्यांच्यावरती, असं सांगते. आणि तिच्या आईला ती डोळ्यांनी खुणवते. पण अंजलीला काहीतरी खटकत असतं. ईश्वरीची आई वेगळ्याच नजरेने त्यांच्याकडे पाहत असते, काय लपवत आहे हे म्हणून ती विचार करू लागते. आणि तिथे अर्णव येतो आणि त्यांच्याशी भेटून बोलून मग इथे अंजलीला आराम कर असं म्हणत हॉस्पिटलला जाऊन आलीस, दमलीस तू. आणि इथे राकेशचा हात फरफटत फरफटत त्याला बाहेर घेऊन जातो. आणि इथे ईश्वरी तिच्या आईला सांगते की हे सत्य होते मी जे तुमच्यापासून लपवत होते आणि हे सत्य आता ईश्वरीच्या आईच्या समोर आले. ती म्हणते याच्यासोबत ह्या छताखाली राहणं कसं आहे ना, म्हणून ती टेन्शन घेते, रडू लागते. आणि तिला ते क्षण आठवतात, नवऱ्याने किती आनंदाने त्याच्यासोबत लग्न ठरवलं होतं आपल्या मुलीचं, ते सगळं आठवून इथे त्यांना रडायला येत असतं. इथे राकेशला मात्र फार हसायला येत असतं. इथे अर्णवला तो म्हणतो, चिंटुकल्या तू किती भारी ॲक्टिंग केलीस त्या ईश्वरीच्या आईसमोर, मला फार आवडली. अंजलीसोबत समोर तर करतोच करतो, आज तुझ्या सासूसोबत पण केली. आणि खरं सांगू का, मला माझ्या होणाऱ्या सासूला त्रास नव्हता द्यायचा रे, तुझ्यामुळे तो द्यावा लागतोय. आणि सॉरी सॉरी, माझी सासू नाही, आता ती तुझी आहे ना रे. आणि जोरजोरात हसू लागतो. अर्णव त्याला सांगू लागतो, तुझं जे काही प्रकरण चाललं आहे ते इथल्या इथं थांबव, तुझा हा जो काही प्रकार आहे तो मला पसंत नाही पडत आहे. आणि इथे अर्णव छान प्रकारे त्याला समजवत असतं. तर इथे राकेश म्हणतो, तू मला धमकी देत आहेस का? तर तो म्हणतो, धमकी नाही, समजवून सांगत आहे, पण ती मला धमकी का वाटत आहे? मग इथे राकेशला अर्णव सांगू लागतो, धमकी तर धमकी, हवं तर धमकीच समजतो, तुझ्यासाठी धमकीच आहे ती. ईश्वरीच्या आईवडिलांपासून दूर राहायचं, त्यांना कसली तकलीफ झालेली मला चालणार नाही, असं म्हणत तिथे धमकवत असतो अर्णव. आणि राकेश मात्र म्हणतो, तू त्यांची काळजी करणं सोड, त्यांची काळजी घ्यायला मी आहे रे, तू तुझ्या अंजलीताईची काळजी घे. तिला जर मी भॉ केलं आणि तिला काही कळलं आणि तिच्यावर संकट कोसळलं तर ती तर लगेच मरून जाईल, तिची काळजी कर तू, असं म्हणत जोरजोरात हसतो आणि मग घरामध्ये निघून जातो. अर्णव मात्र आता इथे ईश्वरीच्या आईची काळजी वाटते म्हणून त्यांच्याशी भेटायला जातो. इथे ईश्वरीच्या आई रूममध्ये ईश्वरीसोबत बसून बोलत असते. त्या नीच माणसासोबत एकाच घरात एका छताखाली राहायचं, त्याला सहन करायचं, आणि अशी माणसं फार डेंजरस असतात आणि त्यांनी तुझं काही केलं तर मला फार भीती वाटते, मला एक मिनटं बी चेन पडणार नाही. आता हे एवढं सगळं सत्य कळल्यानंतर तर अजिबातच चेन पडणार नाही, मला खूप भीती वाटत आहे, असं म्हणत इथे ईश्वरीची आई रडत असते. नम्रताई म्हणत असते, मग आम्हाला खरंच तुझी काळजी वाटत आहे, आपण सगळ्यांनाही सांगायला हवं, पोलिसात जायला हवं. इथे ती सांगते की नाही जाऊ शकत, आणि तुम्ही अंजली ताईला पाहिलं किती आनंदी आहेत त्या, त्यांच्या जीवावर बेतू शकते हे सगळं काही, म्हणून तर आम्ही आत्तापर्यंत गप्प बसलोय. एक आई म्हणून तुला माहिती आहे ना मुलीचं मन, तसं तिलाही मुलगी समज, आणि तिच्या बाबतीत आता तिथं दोन जीवाशी आहे, मग तिची आपण किती काळजी घ्यायला हवी.
आणि हाच विचार करून आता ईश्वरीची आई इथे बसते गप. पण अर्णव तिथे येतो आणि त्यांना समजवू लागतो. ईश्वरीची आई म्हणते, मला कसंच चेन पटून नाही राहिलं, माझ्या मुलीच्या बाबतीत इतकं वाईट घडले. तर अर्णव सांगतो, मलाही माहीत आहे वाईट घडू नये म्हणून तर मी तिच्याशी लग्न करून तिला सेफली माझ्यासोबत इथे आणले. अंजली ताई जशी मला महत्त्वाची आहे तशीच ईश्वरी पण महत्त्वाची आहे. दोघींची काळजी मी घेत आहे, इथे माझं लक्ष आहे, मी इथे अजिबात एक मिनटंही डोळा चुकवत नाही, दोघींकडेही लक्ष देतोय. असं म्हणत तुम्ही खरंच काळजी करू नका, तुमच्या ईश्वरीची काळजी घ्यायला मी इथे आहे. अशी शाश्वती जेव्हा अर्णव ईश्वरीच्या आईला देतो तेव्हा तिच्या जीवात जीव येतो. इकडे अंजली खूप आनंदी असते. तिने केलेली शॉपिंग ती खोलून पाहत असते. छान छान टेडीबेअर, छान छान पोस्टर्स बाळाचे, सगळं काही ती खोलून पाहत असते, आनंदी असते. राकेश तिथे येतो आणि तिच्याशी गप्पा मारायला बसतो आणि राकेशला ती सांगू लागते की बघा ना, हे फोटो किती क्यूट आहे, मी कुठे लावू, कोणत्या भिंतीला तेच कळेना. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मला खरंच खूप छान वाटतं आहे आणि आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात होणार ह्या गोष्टीचाही मला आनंद वाटतो आहे. बोलता बोलता ती एक विषय काढते की तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का, इथे ईश्वरीची आई तुम्हाला भेटल्यानंतर फार शॉक दिसली, काहीतरी बोलणार होती पण ती मध्येच थांबवलं तिला ईश्वरीने. असं काय आहे जे माझ्यापासून लपवले जाते, ह्या गोष्टीचा मला खरंच शोध लावासं वाटतं. इथे राजेश लगेच तिला म्हणतो की तू फारच विचार करत आहे, तसं काहीही नाही आणि एवढा विचार आपल्या बाळाच्यासाठी चांगला नाही, नाही तर आपल्या बाळाचं अस्तित्व मला पुसायला वेळ लागणार नाही. तेव्हा ती म्हणते काय, तो म्हणतो काही नाही काही नाही, मी म्हणतो तो ह्या बाळाचं पोस्टर कुठे लावू. खरं तर फार विचित्र डायलॉग त्याने बोललेला असतो बाळाला मारून टाकण्याविषयीचा. अंजलीला तो कळतच नाही, ती विचारात पडलेली असते. इथे ईश्वरीची आई घरी जायला निघते, पण ती आता जड अंतकरण घेऊन निघते. तिच्या मनावरती इतकं मोठं ओझं झालं आहे की आपली ईश्वरी ह्या नराधमासोबत कशी राहणार, त्याच्याशी कशी डील करणार, ह्या सगळ्या गोष्टीतून कसे हे सगळेजण वाचणार, ह्या सगळ्या गोष्टींनी तिला फारच दडपण आलेलं असतं. आणि ईश्वरी तिला समजत असते की काही टेन्शन घेऊ नको आई, इथे माझ्यासोबत अर्णव सर आहे, सगळेजण आहे. त्यावेळेला तिची आई तिला सांगते की आपल्यावरती अर्णव सरांचे फार मोठे उपकार आहे, त्यांच्यामुळेच आज तू सुखरूप आहे, नाहीतर त्या फसवणूक करणाऱ्या माणसाच्या ताब्यात तू असती, तुझी काय हालत असती. ही गोष्ट इमॅजिन करूनसुद्धा मला अंगावरती शहारे येत आहे. आणि तू आता अर्णव सरांची काळजी घे, त्यांच्या घरातल्यांची काळजी घे, ही तुझी जबाबदारी आहे आणि अजिबात काळजी करू नको. तेव्हा ईश्वरी तिच्या आईला सांगते बाबांना हे सगळं सांगू नको, पण तिची आई म्हणते तू मला सांगू नको मी कोणाला काय सांगायचं आणि काय नाही, निघते मी, असं म्हणत ती घरी जायला जाते. इथे फार इमोशनल झालेली असते ईश्वरी. तिची समजूत काढण्याचा प्रयत्न अर्णव करत असतो आणि अर्णवला ती प्रश्न विचारते, तुम्ही माझ्यासाठी इतका मोठा त्याग का केलं, माझ्यासाठी तुमचं आयुष्य पणाला का लावलं, तुमच्यासाठी मी कोण आहे एवढी महत्त्वाची जिच्यासाठी तुम्ही तुमचं आयुष्य पणाला लावलं, लग्न करण्याचा निर्णय घेतला, आपल्यात नातं तरी काय, काय नाव देऊ मी आपल्या नात्याला. इथे अर्णव स्वतःच्या मनातली गोष्ट इथे ईश्वरीला सांगणार आणि मोठा ट्विस्ट या सिरियलमध्ये येणार. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.